शेतकऱ्याला तुम्ही तारा, आम्हाला पंधराशेची गरज नाहीये.
या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर.
नाही तर मी येते तरी बोलायला. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा. बायांना काय त्रास आहे, नवरे माणसं मरी जाता दारूवर, बाहेर क्या होते आहे.
वा,
काय करतील त्या बाया? या पंधरा पंधराशे रुपयानं पाच हजार वर का पोटं भरता?
क्या मजा आ गया.
सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीला भाव ना, शेतकऱ्यांना काही लोट फायदा वा.
ताई, आपलं नाव सगळं मला लिहून द्या. मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल. माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल, ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन.
शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
गरज नाही आम्ही पंधराशे काय विधान.
देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. शेतकऱ्यांवर काय झालंय मावशी काहीतरी म्हणतायत मागून. शच काय म्हणतायत ताई? त्या काय म्हणतात, शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी शेतकरी खड्ड्यात जातोय. तुम्ही कसलं पीक घेता ताई? कपाशी आणि सोयाबीन. भाव मिळाला का? भाव नाही मिळाला. बघितलं आमची माऊली काय म्हणतेय. तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या? काय म्हणताय? जोरात ताई, आमची माऊली जोरात बोलते तिकडून.
माझं माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि दा एक नंबर दोन वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यांना काय करा? दारू दारूबंदी करा, बस. बायाच्या काय रे हालायची, ऐका का? बायांच्या काय रे हालायची आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला मदत करा. हे शेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते.
मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन. आता किती भाव मिळतो?
आणि आता यंदा सहा हजारच बिल्ला, त्याचा शून्य बापडा आहे.
काय म्हणतायत मला समजून.
शेतकरी सारा शून्यात जातोय मतलब.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता? हा काय? हा नाही नाही शून्य म्हणजे काय?
शून्य न भरायला सॉरी, म्हणजे काही नाही, जेवढं लावलं बुवा तेवढा खर्च पण आला नाही.
हा तो तोट्यात जा तोट्यात जातोय शेतकरी, काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा.
अच्छा, म्हणजे
अख्खं मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरते त्याचं.
हा काय करवा शेतकऱ्यानं? हे मंत्री लोक काही सब निधी देतात आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाली वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पा काहीच दिलं नाही. हा ऋषी कृषी केंद्राची बाई आणि देवकर आप्पाचा घडले बस फोटो काढला होता आमनं.
काय म्हणल्या? काय म्हणले?
हा हा गुलाबराव बाबा पाहिजे.
मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला?
हा आमले आता वीस हजाराचं भेटलं तर काय मागू आमनं आता सहा हजार क्विंटल तर आमले बी सात आठ पाहिजे, दहा हजार तरी द्या. नाही खरंच ना शेतकऱ्याला सर बोला काय शेतकऱ्याची घरी माती बोलायची या भारतामा. हा सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीला भाव ना शेतकऱ्यांना काही लोटायचा वा
हा त्यांना बोलू द्या.
नाही तर मी येते तरी बोलायले. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा, बायांले गायरा त्रास आहे, नवरे माणसं मरी जाता दारूवरून बाहेर क्या होते आहे. हा आवडावडू मुलं टाकी जातात बाया दारू दारूच्या चौक माणसं मरी जातात, बाया रानून होत्या काय करतील त्या बाया? या पंधरा पंधराशे रुपयानं पाच हजार वर का पोटो भरता.
बरं, आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलल्यात शांतपणे. थांबा मावशी, एक मिनिट एक मिनिट. हा सांगा.
ताई साहेब, आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही, तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही, म्हणजे तो तोट्यात जातोय, पूर्ण खड्ड्यात जातोय, शेतमालाला भाव मिळत नाही. सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला. त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आहारी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होत आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो. आजींचं हे म्हणणं आहे की दारूबंदी केली पाहिजे, शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे. आणि मागच्या कालावधीमध्ये आप्पासाहेब मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही, असं आजींचं म्हणणं आहे.
अच्छा, त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला, विचारा त्यांच्या भाषेत.
आजी, कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला?
दहा हजार सोयाबीनला आणि बारा हजार कपाशीला.
वा, क्या मजा आ गया. बघा ना, दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला, आणि दारूबंदी झाली पाहिजे. सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का? तर ताई, आपलं नाव सगळं मला लिहून द्या. मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल. माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल, ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन. कोणीतरी पाठवून त्यांचं नाव गाव घेऊ आणि नंबर घ्या. मोबाईल आहे का मुलाकडे? आहे का? हा, मग पोराचा नंबर द्या, मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर.
ताई साहेब, ते म्हटले की बुवा कपाशीला.
भाव द्या, दीड हजार नाही दिले चालतील आम्हाला, त्याची गरज नाही, आम्हाला हमी
वजंताबाई साहेबराव सपकाळे
असं म्हणाल्या.
हमी भाव द्या असं म्हटले.
सांगा ते. एक मिनिट, एक मिनिट.
आणि वजंताबाई साहेबराव सपकाळे.
नाही नाही, लिहून घ्या एक मिनिट. मावशी, तुम्ही असं बोलला का? कन्फर्म करा. हा बा- हा मुलगा काय म्हणतोय बघा.
आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या, आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा, असं सांगितलं ना, तसं बोलले ते, किंवा हमी भाव द्या बुवा शेतीला,
थांबा, त्यांना काय, त्यांना स्पष्ट बोलू दे एक मिनिट.
शेतकऱ्याला तुम्ही तारा, आमले पंधराशेची गरज नाहीये.
शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना पंधराशेची गरज नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
गरज नाही आमले पंधराशे काय होईल आमचं?
देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. पत्रकारांनो, तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर. जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको ते म्हणतायत. खरंच बाबा रामकृष्ण.
शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, कपाशी व सोयाबीनला भाव नाही आणि गावात दारूबंदी नाहीये, मंत्री लोक काहीच करत नाहीये, पावसाने बागे गेली, देवकर आप्पा शेतात आले मात्र काही मदत दिली नाही, अशी खंत कानळदेच्या वैजयंताबाई सपकाळे यांनी महिला मेळाव्यात सुप्रिया सुळे यांच्या समोर मांडली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राष्ट्रवादी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज सभागृह येथे आयोजित मेळाव्यात खासदार सुप्रिया सुळे हे भाषण करीत असताना महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्वप्रथम कानळदे येथील वैजयंताबाई साहेबराव सपकाळे म्हणाल्या की शेतकरी खड्ड्यात जात आहे, शेतमालाला भाव नाहीये, शेतकरी सर्व शून्यातून जात आहे आणि दोन नंबरवाले वरती जात आहे, कपाशी व सोयाबीनला भाव नाहीये, शेती करणे आता परवडत नाही कारण खते बियाणे महाग झालेले आहेत, तीन लाखांचे नुकसान झालेले आहे. देवकर आप्पांनी व कृषी केंद्राच्या बाईने नुकसानीचे फोटो काढले तरी मला अजून काही मदत मिळालेली नाहीये. सोयाबीन व कापसाला भाव द्या, पंधराशे रुपयात पोट भरत नाही, घर चालत नाही, शेतकऱ्यांना तारा म्हणजे पंधराशेची गरज नाहीये असं वक्तव्य या महिलांनी केलंय. ताराबाई गोपाळ वाल्मिक यांनी सांगितलं की सरकारने हमीभाव दिल्यास कोणत्या स्कीमची गरज नाहीये, दर्जेदार शिक्षण, मुलांना रोजगार मिळावे अशी व्यथा महिलांनी मांडली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.